नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील भाग 24. बोटीस बसताच तिचा तो खुलणारा मोहक चेहरा दिसत होता. ती आतूनही किती खुश असेल याचा अंदाज लावत तो तिलाच न्याहाळत होता. नितीशचा आता एक दिवस पैलतीर नेशील भाग 34. बोटीत बसताच तिचा तो खुलणारा चेहरा मोहक दिसत होता. ती आतूनही खुश असेल याचा अंदाज लावत तो तिलाच न्याहाळत होता. नितीशचा आता दिवसभर एकच काम, तिला हवं तसं हवा तितका वेळ आणि मेन म्हणजे तिच्याच काय त्याच्याही नकळत तिला असं न्याहाळणे. तीही आज दिलखुलासप्रमाणे वागत होती, एकदम मुक्त अशी संचार करत होती. नौकी लहरीच्या वेगाने तरंगत होती तर काऊ आज प्रेमाचा नुकताच झालेल्या या नव्या साक्षात्काराने, या नवीन मनपलटावर तरंगणाऱ्या लहरीने आज ती वेगळीच भासत होती. अगदी तिची तिलाही ती नव्याने गवसत होती आणि ते अलोभनीय दुर्मिळ असं तिच्या चेहऱ्यावरचं तेज नितीशला का बरं आनंदून जाणार नाही? बोटीच्या या राऊंडमध्ये दोघेही आज लहान मूल झाले होते. काऊ तर वयाने होतीच लहान, पण आज नितीशही आपलं वय, नाव सर्व काही विसरून तिच्या अवखळ खोड्यांमध्ये सामील झाला आणि तिच्यावर थोडं आत गेल्यावर झुकून नदीचे पाणी उडवू लागला. मग जी दोघांची मस्ती सुरू झाली की नावाडी त्यांच्या त्या मस्तीत सामील झाला. हळूहळू ते दुसऱ्या किनाऱ्यावर आले, जिथे थोडं वर गेल्यावर देवीचं मंदिर होतं. दोघंही देवीचं दर्शन घेऊन परत तिथंच असलेल्या बाकावर बसले. इथे वर्दळ तर कमी होतीच, शिवाय भीतीही नव्हती की कोणी पाहिले याची. मग काय, दोघं जरा आरामात बसले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. यावेळी मात्र नितीश बोलत होता आणि ती ऐकत होती. तो लंडनच्या गमती जमती सांगत होता. त्याला आलेला प्रत्येक अनुभव जो त्यावेळी त्याच्या मनात आलेला की आपल्या जीवनसाथीला सांगावा, तो तो चांगला वाईट अनुभव तिला सांगत होता आणि तीही त्याचं बोलणं मन लावून ऐकत होती, अगदी पापणीही न हलवता. त्याच्या त्या मधुर वाणीत ती दंग झाली होती. असं का पाहतेस? शेवटी तोच तिला विचारतो. का, कसला त्रास होतोय का? ती तशीच पाहत विचारते. नाही, तो इकडे तिकडे पाहत. म्हणजे मला का त्रास होईल? पण आपण, तो बोलतच असतो की. मी एक विचारू? ती बोलून जाते. हां बोल ना, तो म्हणतो. म्हणजे बघा हं, ती सावरत बसत बोलते. तुम्ही इतके शिक्षण घेतलेले, परदेशात होता इतकी वर्षे, मग तुम्हाला तिथली गोरी मॅम नाही आवडली का कुणी कधी? तिचा भोळा भाबडा सवाल.
तुला खरं सांगू? तो आता सावरून बसत बोलायला लागला. जणू तिचा हा सवाल त्याला तिच्या मनात यायच्या आधीपासूनच त्याला सांगून गेला असावा. हो, खरंच सांगा. तीही आता स्वतःला कम्फर्ट करून ऐकायला लागते. त्याआधी मला एका प्रश्नाचं उत्तर देशील? अगदी खरं, मनापासून. तो विचार करत. बरं बोला, ती म्हणते. तुला प्रेम, जोडीदार, लग्न याबद्दल काय वाटतं? म्हणजे तुझी विचार करण्याची क्षमता चांगली आहे, ते मी आबासाहेबांना मशिनरी विरोधात पटवून देताना पाहिलं आहे आणि तुझं वयही ह्याचा विचार करण्याइतपत आता आहे. आयदर मी म्हणेल की हेच तुझं वय आहे ज्या वयात मुलं या गोष्टींचा जास्त विचार करतात, म्हणून हा प्रश्न तुला. तो असं बोलून तिच्याकडे पाहायला लागतो. खरं सांगू? ती त्याच्या डोळ्यात पाहत बोलायला लागते, जिथे तिला आतुरता दिसून येते तिचं उत्तर ऐकण्यासाठी आणि चेहऱ्यावर उत्सुकताही जाणवते. प्रेम, लग्न, जोडीदार याबद्दल मी कधीच विचार केला नाही. ती बोलते तसं तो मनातून हैराण की असं कसं? हो, त्याच्या डोळ्यातला तो झालेला थोडासा चेंजही तिच्या लगेच लक्षात येतो, जिथे इतका वेळ दिसणारी आतुरता जाऊन अविश्वास दिसत होता. हो खरंच, मी कधीच याआधी विचार केला नाही, माझं जरी हे वय असलं तरी. नितीशजी, मला एक मोठी बहीण आहे हे तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे मी याआधी सांगितलं आहे तसं. त्यामुळे तिचं लग्न हे माझ्या बाबांची पहिली जबाबदारी आहे. गावाकडे मुलीचं लग्न ही ती जन्मताच बापावर येणारी पहिली जबाबदारी असते. तिचं शिक्षण मग त्यानंतर. इथल्या प्रत्येक बापाला मुलीच्या जन्मानंतर एकच काळजी लागून राहिलेली असते की तिला पुढे सासर चांगलं मिळेल ना या रहाटगाड्यातून? माझ्या बाबाची तरी सुटका कशी होणार? ती म्हणते. त्यामुळे मी बाबाला कायम कसल्या ना कसल्या तरी टेन्शनमध्ये झुरताना पाहिलं आहे. कायम तो विवंचनेत, डोक्यात भुंगा बसवल्याप्रमाणे एकच सवाल. तो एकच भुंगा त्याचं डोकं पोखरतो आहे आणि ते म्हणजे तायडीचं लगीन, तिचं सासर. माझी आई गेल्यानं सर्व जबाबदारी तायडीवर येऊन पडली. यातच तायडीचं शिक्षण कमी झालं. तिला वकील करायचं हे सपान माझ्या आईनं तिच्या जन्मल्यापासून पाहिलं होतं म्हणे, पण ते पैशाअभावी व जबाबदारीमुळे जमलं नाही. त्यात तायडी अशी आहे की स्वतःला त्रास झाला तरी चालेल, पण कुटुंबाला होता कामा नये. त्यामुळेच मी ठरवलं, आईचं सपान मी पूर्ण करेल, मी वकील बनेल. त्यामुळे तायडी व बाबाला ही कायम सांगत आले की मी लगीन वगैरे नाही करणार. बाबाला तर बोलले, काय साठवलं असेल ना माझ्या लगीनसाठी पैसा, तो माझ्या शिक्षणासाठी आपण वापर करूयात आता. आणि एकदा वकील झाले मी पायावर उभी राहील आणि मग तुला चांगला सांभाळ करेल. ती बोलते आणि नितीशच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. बाबाला ते सगळं सुख मला द्यायचे नितीशजी.
ज्यांचा त्याच्यावर हक्क तर आहेच, पण एकेकाळी त्यांनीही काही स्वप्न पाहिले असतील, ती मला पूर्ण करायची आहे. सर्वच जमतील असं नाही, पण प्रयत्न मात्र मी नक्की करणार. तिच्या बोलण्यात दांडगा विश्वास होता. डोळ्यात चमक होती बाबासाठी काहीतरी करायची. ते पाहून त्याला अभिमान वाटला, आपण अशा मुलीवर प्रेम केलं याचा. काऊ, मलाही आपली पहिली मुलगी हवी, अगदी तुझ्यासारखी. तो तिच्या कानात हळूच बोलला तशी ती दचकली आणि त्याच्याकडे पाहायला लागली की यांना मध्येच काय झालं. पण त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी असलेला अभिमान त्याने न सांगताही तिला दिसत होता. शिवाय डोळ्यात त्याच्याही वेगळीच चमक होती, जी पाहून तिची तिलाच लाज वाटली. खूप प्रेम दिसत होतं तिच्यासाठी त्या डोळ्यात. हे असं मध्येच? ती लाजतच इकडे तिकडे पाहायला लागली. मध्येच कुठे? तुझं बोलणं ऐकून जे वाटलं ते फक्त मी बोललो. तो फ्लर्टिंगच्या मूडमध्ये आला होता, कारण तिचे लाजणं त्याला घोर लावत होतं ना. तेवढ्यात ते जिथे बसले होते तिथे एक छोटीशी मुलगी खेळत असताना त्यांना दिसली आणि दोघं तिला पाहत आपल्या भविष्याची स्वप्न रंगवायला लागली. तिने नकळत त्याच्या त्या जबाबदारीयुक्त असलेल्या खांद्यावर अलगद आपलं डोकं ठेवले. काऊ, अशीच गोड मुलगी हवी मला, तो बोलला. पण तिने नुसता हुंकार भरला, कारण ती कधीच आपल्या त्या छोट्याशा पिल्लाबरोबर व तिच्या वडिलांबरोबर म्हणजेच नितीश रावांबरोबर स्वप्नात खेळण्यात रममाण झाली होती. ती काहीच बोलत नाही म्हणून त्याने हळूच तिच्याकडे पाहिलं तर मॅडमने डोळेही मिटलेले होते आणि गालावर नकळत ते कोमल हसू. तिला तसं पाहून तोही मंद हसला आणि मागे डोके करून आपले डोळे काही वेळासाठी बंद केले, जणू तिच्या स्वप्नात आपलाही शिरकाव करण्यासाठीच. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.